न भासे तरी काय नसे. ऐसे विषमत्व कायी असे वस्तूसी त्या वस्तू तरी सबरा भरित आपादशिखापर्यंत भरली असे सदोदित भरिलेपणे विणे. भरिले म्हणो तरी रिते होते काय तरी भरिलेपण म्हणो लाहे पाहता रिते भरिले आहे वस्तूसी काय. म्हणूनि ते भरवची आहे सर्वांगे परी भरिला असे जे बोलिलो मागे ते बोलवेची लागे निरूपणांगे बोधावया ती निःसंशय. जी सर्वत्र जाणती कळा तीची साजे अत्यंत सूक्ष्म कळा ती माझी निमग्न सकळा वाचादिका सर्वही. परा पश्यंती मध्यमा वैखरी वाचा निमाल्या जेथ चारी आता विचारावे कवणे अक्षरी विचारी पा. जेथ पन्नास अक्षरा पुसली लीप मा कैचा येथ वेदस्वरूप श्रुती स्मृतीसही माप करू सरली. मा शास्त्र आणि पुराणाते कोण पुसे हो तेथे वाचावे सांगावे ज्या मनादिकाचे होते ते मनची निमाले. आता वर्ण व्यक्तीचा लकारू केवी साजे हा भेद विकारू ते तत्पद निर्विकारू ज्ञानासी अतीत अज्ञान छेद करी. म्हणून की ज्ञानाची थोरी जेथे अज्ञानची नाही मा ज्ञान कोणे परी मिरवू शके ते. सूर्यासी अंधार मुळीची नाही मा सायास करावे काही अंधकार दूर करावा ठाई ठायावरुनी. तेवी वस्तूचे ठाई काय अज्ञान आहे मा तेथे ज्ञान मिरवू लाहे म्हणून निरंजन कळा पाहे ज्ञानासी अतीत ते. जी अत्यंत सूक्ष्म कळा जाण ती माझी गेले सर्व निमोन ऐसी वस्तू कळा लिंगाची विवेचून निरो निरोपिली तुझ देवी. ऐसी सूक्ष्म वस्तूची कळा जाण. गुरु उपदेशिती मस्तकी ठेवून हस्त जैसा हस्त तैसी कळा उत्पन्न होय शिष्य चैतन्यी. जैसी अंधारी लागली ज्योती तैसीच होय देहस्थिती अज्ञान जाऊनी मागुती ज्ञानबुद्धी उपजत असे. ज्या गुरुची जैसी उपदेश कळा शिष्या तैसीच ये भावलीला जैसे बीज तैसे येतसे फळा वृक्ष जेवी घरोघरी गुरु म्हणविती शिष्या स्वार्थे उपदेशिती परी वस्तू कळा जे बोधिती ते सद्गुरु जाणावे. म्हणून जैसा उपदेशी गुरु भेटे तैसीच ती कळा प्रकटे जैसी कळा तैसा भाव उमटे शिष्य चैतन्यी जैसा भाव तैसेची होय मन जैसे मन तैसी दृष्टी होय जाण तैसीच लयगत राहे होऊन स्मरणी भजनी. एवं भाव मन दृष्टी तिन्ही एकमते वर्तती म्हणून लय लागे निश्चय करुणी शुद्ध कर्मी जीवासी. जैसे भजन तैसे फळ देईजे जैसे फळ तैसे भोग भोगिजे जैसा भोग तैसे पाविजे सुख अथवा दुःख या सर्वासी मूळ कारण श्री गुरुची असे जाण. आपला कुलधर्म जाणून सद्गुरु कीजे स्वधर्मीचा. गुरु अनेक कळेचे असती तरी त्यासी गुरुची म्हणती परी ते ज्ञानकळा जाणती तेची सद्गुरु जाणावे. सत्शिष्याची या कर्णद्वारी उपदेशिती महावाक्य बीज निश्चिती मग हस्तकी लिंग देती कृपाळुत्वे श्रीगुरु. श्रीगुरु इष्टलिंग देऊनी पाहे, काय बोलती शिष्या स्वहित लाहे. हा इष्ट आणि प्राणलिंग पाहे, भावलिंग तिसरा तो. या तिही लिंगा ऐक्य भावे, त्याच्या ठायी गुरुत्वेची भजावे. भेद सोडूनी राहावे गुरुवचनी निष्ठा धरुनी. गुरुच्या हस्तकी लिंगभक्ती उत्पन्नली तिची निरोपी ख्याती. तेथे कैसे मिश्रित असती देह प्राण आणि लिंग. प्राण देह संयोगे उत्पन्नला, तो प्राण देह संयोगे मिश्रित झाला. त्या देही संयोग घडला इष्टलिंगाचा. जो गुरुहस्तकी लिंग जन्मला, त्यासी देह संयोगे प्राण मिश्रित केला. तोची भक्ती संयोग झाला जाणियो गुरुमंत्रे. पार्वती. प्राणलिंगी गुरुहस्तकी जो जन्मला, त्यासी ऐक्य जो लिंग देही बोलिजे. त्याला या परी लिंगभक्ती लाधली, तोची ज्ञानी पुरुष. त्या पुरुषाने षडलिंगी भावे ऐकत्वे पूजन करावे. मिश्रित होऊनी भजे स्वभावे, तो गुरुकर जात बोलिजे. ते षडलिंग म्हणसी कोण कोण, आचारलिंग गुरुलिंग जाण. शिवलिंग जंगमलिंग ओळखन चतुर्थाची बोलिजे. प्रसादलिंग महालिंग नेमुन, ही सहा लिंग बरवी जाणून. जो मिश्र भावे करी पूजन, तोची भक्त जंगम तोची. जो हा मिश्र पूजनाचा प्रकार, अति रहस्यमय साचार. जाणुनी करीजे पूर्ण आचार गुरुमुखे करोनी. जो न जाणताची पूजा करी, त्याची व्यर्थ जाय पूजा पत्री. त्याचा प्रसाद तोही अवधारी निष्फळ होय. जो आचार संपन्न शिवगण, तो वीरशैव शिवयोगी पूर्ण. तोची जाणतो या मार्गाची खूण, येरा न कळे ओ देवी. जो करी प्राणलिंगी मिश्रित, तिन्ही मिश्रित होऊनी वर्तत. तोची जाणीजे शिवभक्त सत्य सत्य पार्वती. देवी म्हणे देवाधिदेवा, तपश्चर्येचा मार्ग दाखवा. ज्या नियमे उद्धार व्हावा पशुजीवाचा. श्रीशंकर हास्यवदने करुण सांगू लागले तपोविज्ञान. पार्वती ते सावधान श्रवण चित्त देऊनी करीतसे. तपश्चर्या योग कठीण, न साधे संसारी राहून. त्या कारणे सेवावे वन, योगसिद्धी होय मग. तपश्चर्ये कारणे प्राणी, असावे सावधान अंतःकरणी. घ्यावया लिंगपूजेची आवरणी, दीक्षेप्रती साधिते. त्या दीक्षा त्रिविधा असती, क्रिया मांत्री वेधा निगुती. गुरुकृपे सहज स्थिती प्राप्त होती कुलकर्मे. शिवदीक्षा झाल्याविन जो मूढ करी शिवपूजन, तो पामर जीव म्हणून देवपूजन न घेती त्याचे. दीक्षावंत भक्त पवित्र, सदा मुखी जपे शिवमंत्र. तो असे स्वतंत्र शिवानुष्ठाना कारणे. तेने आसन ध्यान भस्मधारण, गळा शोभे रुद्राक्षाभरण. सदा शुची वस्त्र परिधान, करावा जप महामंत्रे. मंत्र जपा लागी जाण, तपन घाली आसन. नित्यनेम झालिया विन, स्थान चालन न करावे. उत्तम आसनी बैसवून, करावे मन ते उन्मन चित्त चैतन्या व्यापून ज्ञानमुद्रा साधावी. तेने होय ज्ञानदृष्टी मम सम पहावी सर्व सृष्टी. तेने कर्म सुटे उठाउटी जन्मालिया वेळीचे. निष्कर्म जीव होता जाण न करी कोणासी संभाषण. शत्रुमित्र जया समान उदारशीळ तापसी. जयाचे वैखरी शिव शिव हृदयी मुराला अहंभाव. सेवेची विज्ञान संभव आकळून राहतसे. कर्तुमाकर्तुमन्यर्थकार्तुमाची शक्ती प्राप्त होय सहजगती. तया सत्य देव म्हणती व पूर्ण वस्तू म्हणोनिया. हा माझा राजयोग उत्तम मानावा शिवप्राप्तीचा क्रम. सांगितला तुज पूर्ण नेम आचारावा सत्यपै. दुसरा मार्गासे भजन निर्भयपणे आनंदून करीत असावे रात्रंदिन. दुजी चिंता नसावी अबला जना हे सुलभ. गर्वरहित होऊनी गर्जवी नभ. तनुमन धरे करिता दुर्लभ सिद्धी प्राप्त होती त्या. स्वधर्मी ठेविता विश्वास पुण्य घडे तया विशेष. मोक्षप्राप्ती अविनाश होईल पावरानने. येणे परी संचले संचित ते वाचे उच्चारू नये निभ्रांत. अर्पण करावे हे उचित शिवा लागी सत्वर. हा महिमा परम अद्भुत लिंगधारी आचरती व्रत. तपयोग त्यासीच घडत जंगम भक्ती कारणे. स्त्रिया लिंगपूजा करीती त्यासी नसे हो अधोगती. दीक्षावंत सती पवित्र असती लिंगायत धर्मनिष्ठ. ऐसे हे रहस्य सुंदर अपर्णेसी बोधी श्री शंकर. पुढे करील प्रश्नोत्तर श्रोते सावधान परिसावे. इति श्री परमरहस्य सारामृत त्याची टीका करुणी प्राकृत कृतकृतार्थ मन्मथ सप्तमोऽध्याय संपूर्णः. इति श्री परमरहस्ये हरगौरी संवादे वस्तुकळा निरूपणं नाम सप्तमोऽध्याय गोडः. श्लोक पंधरा ओव्या एकशे सात.